नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, विश्लेषणात्मक समुदाय संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक सूचकाकडे थोडे अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण ते थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही अभ्यास करत असलेल्या कंपनीच्या प्रत्येक निर्देशकाकडे बारकाईने लक्ष द्या. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Centessa Pharmaceuticals P L C, ticker C N T A. हे पुनरावलोकन वर्तमान माहिती वापरून तयार केले गेले, जुलै तीन, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Centessa Pharmaceuticals उपवर्गातील आहे. फार्म न्यूरोलॉजी वीस कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. कंपनीसाठी एकूण स्कोअर उणे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल उणे आहे शून्य पूर्णांक चार गुण. सर्वसाधारणपणे यूएस मार्केटमध्ये जर तुम्ही ते एका व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर आम्ही पाहू शकतो की एकूण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ पॉइंट आहे. वजा रेटिंग विरुद्ध सहा पूर्णांक पाच गुण Centessa Pharmaceuticals. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Centessa Pharmaceuticals आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Centessa Pharmaceuticals बावन्न पूर्णांक एक टक्के बदल दर्शविला. सत्तेचाळीस पूर्णांक सात टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Centessa Pharmaceuticals एक डॉलर त्र्याऐंशी सेंट अब्ज मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल चोवीस डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर सदतीस सेंट अब्ज आहे. सात डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Centessa Pharmaceuticals P L C बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये सात पूर्णांक पाच सहा सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन पाच पूर्णांक शून्य चार आठ टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट एक एक सहा अब्ज इतकी आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या एकतीस टक्के आहे.
कंपनी कर्ज रेटिंग चांगले एक पॉइंट. कंपनीच्या बाजारभाव आणि कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. शून्यच्या उपवर्गासाठी सरासरीसह. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दोनशे तेवीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एकशे बावीस पूर्णांक तीन आहे. उपवर्ग चार साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे आहे एक हजार चारशे ब्याऐंशी पूर्णांक सात टक्के वजा उपवर्गासाठी सरासरी सतरा टक्के. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा एक पूर्णांक तीन आठ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा चारशे अठ्ठेचाळीस टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तेवीस हजार आठशे बत्तीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी चार हजार तीनशे सेहेचाळीस हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा उणे आहे दोन हजार नऊशे एक पूर्णांक तीन हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरी वजा एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक नऊ हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री एक लाख पंच्याण्णव हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये एक हजार एक्क्याण्णव हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
लहान व्यवहारांचे प्रमाण पाच पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणीसाठी सरासरी बारा पूर्णांक दोन टक्के आहे. सूचक चौदा कंपनीसाठी एकोणसाठ टक्के पातळी दाखवते Centessa Pharmaceuticals. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे बावन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे तेरा डॉलर पंचाहत्तर सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे बत्तीस डॉलर बारा सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात माहिती प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Centessa Pharmaceuticals P L C माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर तेरा डॉलर चौऱ्याहत्तर सेंटवर ओपन सेल ऑर्डर. कंपनीचे रेटिंग कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या आठ पूर्णांक सहा सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस अठरा पूर्णांक आठ एक वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर शून्य दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा त्या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर जे अ झेड झेड मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मुख्य किंवा बॅलन्सिंग. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.